हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, मी आहे अलका जाधव आणि माझं व्हिडिओ टाकण्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे मी मुद्रा लोनसाठी अप्लाय केलं होतं, पण मी त्याच्यात फसली गेले. तर तुम्ही फसू नका, त्यासाठी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. मी पहिली प्रोसिजर कशी केली, मी कसं फसले ते. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तर मी पहिल्यांदा अप्लाय केलं, मला ऑनलाईन दिसलं ते PM मुद्रा लोन. तर मी म्हटलं सरकारी गव्हर्मेंट आहे आणि खूप लोकांकडनं ऐकलं होतं नाही का असं की लोन देतो, PM मुद्रा लोन निघले आता 2 टक्क्यांनी भेटतं आहे, म्हणून मी अप्लाय केलं. अप्लाय केलं म्हणजे त्याच्यावर फक्त टिक केलं होतं. टिक केल्याच्या नंतर मला दुसऱ्या दिवशी लगेच कॉल आला एक प्रियंका शर्मा म्हणून लेडीजचा. मग प्रियंका शर्मा म्हणून लेडीजचा कॉल आल्यावर मला तिने विचारलं, तुम्ही अप्लाय केलं होतं का मुद्रा लोनसाठी? मी म्हटलं हो. तर मग ती म्हणली, तुम्हाला किती लोन पाहिजे? तर मी तिला म्हटलं की मला 3 लाखाचं लोन पाहिजे. तर तिने मला पेमेंट वगैरे विचारलं, मी तिला सांगितलं पेमेंट वगैरे. तर ती म्हटली होऊन जाईल तुमचं, असं बोलली. मला म्हटली की व्हॉट्सअपवर मी तुम्हाला हाय पाठवते, माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आधार कार्डची दोन्ही बाजूची, म्हणजे दोन्ही बाजूचा फोटो पाठवा, पॅन कार्ड पाठवा आणि बँक पासबुक पाठवा फोटो काढून. तर मी पाठवलं सगळं आणि माझा एक पासपोर्ट साईज फोटो मागितला, तो पण दिला. तो पण दिल्याच्या नंतर तिने एक 5 का 10 मिनटातच ॲप्रूव्हलचं एक लेटर पाठवलं मला. ॲप्रूव्हल झालं आहे तुमचं, तर तुम्हाला लोन एक 10 ते 30 मिनटात तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होईल. तर मी म्हटलं ठीक आहे मॅडम. तर मग मला म्हटली की तुम्हाला पण प्रोसेसिंग फी द्यायला लागेल. तर मी म्हटलं प्रोसेसिंग फी असं कसं आधी मागता तुम्ही? म्हणजे जेव्हा बँकेत पैसे येतील तेव्हा आम्ही देऊ ना तुम्हाला, काय तुमची प्रोसिजर असेल, काय तुमची फी असेल ती देऊ आम्ही, पण अकाउंटमध्ये जर पैसे आले तर तुम्ही कापू पण शकता ना ती प्रोसेसिंग फी. नाही नाही, तसं नाही होत म्हणली, आम्हाला पहिले पैसे कापून घ्यायला लागतील. नाही नाही, तसं होत नाही म्हणले, आम्हाला पहिले पैसे कापून घ्यायला लागतील. तर मी म्हटलं किती पैसे द्यायचे, म्हणजे हिंदीतूनच बोलत होते. मी म्हटलं किती पैसे द्यायचे? तर ती लेडीज बोलली प्रियंका शर्मा म्हणून, म्हटली की 2550 द्यायचे. तर मी तिला लगेच म्हटलं की कोण असं म्हणजे पैसे घेतं का मुद्रा लोनसाठी, असं तुमचं ऑफिस कुठे आहे? तर ती म्हटली बांद्रा ईस्टला आहे. ठीक आहे म्हटलं, मी तिथं येते आणि तिथं बघू मग पैसे काय ते. हां, मग तुम्ही नाही ना भरली प्रोसेसिंग फी तर पुढची प्रोसिजर होणार नाही तुमची, तर आता तुमचं कॅन्सल झालं म्हणून तिने ठेवून दिला फोन. तिने ठेवल्याच्या नंतर मग दुसऱ्या दिवशी मला एका माणसाचा फोन आला, म्हणजे जेंट्सचा. त्यांनी त्याचं नाव वेगळंच काहीतरी सांगितलं, आता माझ्या लक्षात नाही, नितीन कुमार का काही सांगितलं.
तर मी म्हटलं ठीक आहे. तर मला तो मुलगा पण असाच बोलला की म्हटला, जेंट्स होता, मला म्हटला की तुम्हाला लोनसाठी तुम्ही अप्लाय केलं होतं का मुद्रा लोनसाठी? मी म्हटलं हो. तर मी म्हटलं, आणि मला गरज होती पैशाची, म्हणून मी त्याला म्हटलं हो, मला लागतात. आणि मी विश्वास ठेवला. मला म्हटलं की, मी म्हटलं असंच मला काल एका लेडीजनी फसवलं म्हटलं, पहिले पैसे मागतात आणि नंतर पैसे देतो म्हणतात, असं कुठं असतं का? तो म्हटला, नाही नाही मॅडम, तुम्हाला इतके पैसे नाही लागणार, फक्त 399 रुपये लागतील भरायला, असं बोलला तो. मी म्हटलं ठीक आहे, आता हा 399च म्हणतोय तर काय हरकत आहे 400 रुपये द्यायला. म्हणून मग मी काय केलं, त्यांनी फोनवर मला सांगितलं आधार कार्ड वगैरे पाठवायला. मी तशीच प्रोसिजर केली, त्या मॅडमला केली ती तसंच पाठवलं व्हॉट्सअपवर, बँक पासबुक आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड ते पाठवलं. त्याच्यानंतर त्यांनी ॲप्रुव्हलचं लेटर वगैरे काय नाही दिलं, डायरेक्ट त्यांनी फोन केला, हां आपका हो जाएगा अभी तुमको. त्यांनी स्कॅनर पाठवलं होतं एक, त्या स्कॅनरवर नाव होतं असं की इंद्रजित कुमार पासवान असं नाव होतं. तर तो मला स्कॅनर पाठवला, त्या स्कॅनरवर मी 400 रुपये केले, म्हणजे 399 रुपये केले. आणि नंतर 399 रुपये केले आणि नंतर लगेच तो म्हटला की हाँ मॅडम, लाईन पे ही रहो आप, हो जाएगा अभी, 5 मिनट के बाद आपको पैसा तुरंत आ जाएगा, हमारे डायरेक्टर से बात करो. तर त्यांनी त्या वेगळ्या माणसाला एका फोन दिला. तो म्हणला मैं मुद्रा लोन का इधर का डायरेक्टर हूँ, तो आप मेरे से बात करो, आपका हो रहा है, 3 लाख का लोन पूरा हो जाएगा अभी तुरंत, एक 5-10 मिनट में आपका अकाउंट में ट्रांसफ़र हो जाएगा, लेकिन हेल्थ इंश्योरेंस चाहिए उसके लिए, असं बोलला तो. हेल्थ इंश्योरेंस चाहिए तो उसके लिए तुमको और चार्जेस लगेगा. मैं बोली कितना लगेगा, क्यों हेल्थ इंश्योरेंस, मुझे नहीं चाहिए हेल्थ इंश्योरेंस. तो बोला नहीं, ये लेना ही पड़ता है इंश्योरेंस का. तर मैं बोली कितना पैसा लगेगा? तो वो म्हणजे तो म्हटला की 400 आपलं 1200 रुपये लागेल, 1240 रुपये लागेल. तर मग मी त्याला ते पण 1200 रुपये पाठवले, पण जात नव्हते. तर मग तो काय म्हणला, 400 400 करून पाठवा. तर मी 3 वेळा 400 400 करून पाठवले, म्हणजे किती झाले, 1600 रुपये गेले माझे, हे 1200 आणि ते आधीचे 400, असे 1600 रुपये गेले. नंतर अजून काय म्हणतो आहे की तुमचं करंट अकाउंट नाही, तुम्हाला नाही हो रहा है. मला म्हटलं तुमचं होत नाही आहे, तुम्हाला मी पाठवतो एक चेकसारखा असतो ना फोटो, त्याच्यावर काही आकडे नाही, काय नाही, माझं नाव नाही, ते पाठवतो आणि म्हणतो की इरर दिखा रहा है, हो नहीं जा नहीं रहा है पैसा. मैं बोली ऐसा क्या?
तर मग त्यांनी काय केलं की हेल्थ इन्शुरन्स झालं, मग नंतर म्हटलं की तुमचं करंट अकाउंट पाहिजे, तुमचं सेविंग अकाउंट आहे मॅडम, तुमचं करंट अकाउंट पाहिजे, करंट अकाउंट का चार्ज अलग है. तर मैं बोली, कितना है करंट अकाउंट का चार्ज? तो बोलतो आहे 1899 रुपये. तर मी ते दिले नाही त्याला, कारण मला कळलं की हा फसवतो आहे काहीतरी. तर मैं बोली, आप ऐसे कैसे बात करते हो? त्याला म्हटलं, तुम्ही असं कसं बोलता ना की आता हा चार्ज, आता हा चार्ज, आणि करंट बॅलन्स तुम्हाला बघता नाही आलं आधी, सेविंग आहे का करंट आहे? कुठलं पण बघायला चेक करता ना तुम्ही, तेव्हा तर तुम्ही लोन हे करता अप्लाय. तर त्याचं नाव आहे, बघा मी पण फसले. मला त्यांनी नंतर फोन कट केला. नंतर मला त्यांनी सांगितलं की तुमचं होणार नाही, कारण सगळी प्रोसिजर करायला लागते, तुम्ही पैसे भरायला लागलं 1899 रुपये, म्हणजे तुमच्या अकाउंटला पैसे येणार. मी जर ते भरले असते, अजून त्यांनी काहीतरी अजून काढलं असतं. हा एरर दिखा रहा है, ऐसा हो रहा है, नहीं हो रहा है. आणि फोन कट केला त्यांनी. फोन कट केल्याच्या नंतर मी त्याला 2-3 वेळा फोन केला. हाँ मॅडम, आपका नहीं हो पाएगा अभी. मैं बोली, नहीं हो पाएगा तो भेजा हो पैसा, भेजो मुझे 1600 रुपये. तर तो काय म्हटला माहिती आहे का, 1600 रुपये ते आता SBIमध्ये जप्त झाले पैसे, असा बोलला तो. त्याचं नाव आहे इंद्रजित कुमार पासवान, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला मोबाईल नंबर पण कमेंट बॉक्समध्ये त्यांचे देते. 3-4 नंबर आहेत, 3-4 नंबरवरनं त्यांनी फोन केला होता आणि त्यांनी मला स्कॅनरसुद्धा पाठवला होता. तो स्कॅनरसुद्धा पाठवते तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये, कारण मला आता व्हिडिओमध्ये पाठवता येत नाही आहे. तर अशा प्रकारे मी फसली गेली आहे. असं PM मुद्रा लोनसाठी हे लोक फसवतात आणि त्यांचे खिसे भरतात. म्हणून प्लीज मी माझ्या भावा बहिणींनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, मी फसले तसं तुम्ही फसू नका प्लीज. बस, बाकी काही नाही, माझं एवढंच सांगणं आहे. आणि हो माझ्या भावा बहिणींनो, माझं एकच सांगणं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांना कळू द्या की असं मुद्रा लोनसाठी हे लोक पैसे कसे उकळतात, एखाद्या गरिबाला कसं फसवतात. प्लीज सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.